नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जसं तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओचं टायटल पाहिलेलं आहे की niftyचे नेमके किती प्रकार भारतामध्ये आहेत. प्रामुख्याने जर का आपण मी म्हटलं तुम्हाला की niftyचे nifty fiftyचे दोन प्रकार भारतामध्ये अस्तित्वात आहेत, तर यावरती तुमचा विश्वास बसेल का? तर मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे की भारतामध्ये nifty fiftyचे दोन इंडेक्स आहेत. म्हणजेच काय, जो आपण रेग्युलर nifty fifty index जो बघतो त्यासोबत आणखी देखील एक nifty fifty index अस्तित्वात आहे. आजच्या दिवशी जर का आपण nifty fiftyचं रेग्युलर इंडेक्सचं जर का क्लोजिंग बघितलं तर ते आहे पंचवीस हजार सत्याहत्तर वरती, आणि त्याच वेळी जर का आपण त्या दुसऱ्या इंडेक्सचं जर का क्लोजिंग बघितलं तर ते आहे बत्तीस हजार एकशे एक्केचाळीस. तर मित्रांनो, ही गोष्ट कशी शक्य आहे किंवा नेमकं काय प्रकार काय आहे, तर जास्त सस्पेन्स न ठेवता त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो मित्रांनो. नि-, भारतामध्ये niftyचे दोन इंडेक्सेस आहेत. एक आहे nifty fifty regular index आणि दुसरा आहे nifty fifty equal weight index. आता इक्वल वेट इंडेक्स म्हणजे नेमकं काय, तर या पर्टिक्युलर इंडेक्समध्ये nifty fiftyच्या सर्व पन्नास कंपन्यांना इक्वल वेटेज दिलं असतं. आता या ठिकाणी या पर्टिक्युलर इंडेक्सची गरज का पडली, तर मित्रांनो, आपण मार्केट ब्रीड्सचं जर का आपण डिटेलमध्ये जर का अभ्यास करायला गेलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात यायला हवी की रेग्युलर nifty fifty इंडेक्समध्ये सर्व पन्नास कंपन्यांना इक्वल वेटेज आहे. पन्नास कंपन्यांचं जर का आपण वेटेज पाहिलं तर यामध्ये प्रत्येक कंपनीला त्यांच्या त्यांच्या मार्केट कॅप अनुसार डिफरंट डिफरंट वेटेज असाइन केलेलं आहे. मग आता या ठिकाणी समजा एखाद्या दिवशी ज्या पर्टिक्युलर कंपनीला हाय वेटेज आहे, जसं की रिलायन्स इंडस्ट्रीज म्हणा, टी सी एस म्हणा, H D F C bank म्हणा, I C I C I bank म्हणा, ज्यांना nifty fiftyमध्ये जास्त वेटेज आहे, मग अशा कंपन्यामध्ये समजा एखादी कुठली पॉझिटिव्ह न्यूज आली, म्हणजे या काही चार पाच सिलेक्टेड कंपन्या आहेत, तर त्यातल्या एक दोन कंपन्यांमध्ये कधी पॉझिटिव्ह न्यूज असेल तर त्या पॉझिटिव्ह न्यूजमुळं त्या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये चांगला बुलिश मोमेंटम येणार आणि तो जर का मोमेंटम आला तर तो nifty fiftyला एक चांगला अपसाईड मोमेंटमला तो घेऊन जाईल. परंतु समजा रिलायन्स इंडस्ट्रीज, टी सी एस किंवा H D F C bank याच्या संदर्भातली कुठली एखादी न्यूज आलेली असेल आणि चांगली असू दे किंवा वाईट असू दे, परंतु त्या पर्टिक्युलर न्यूजमुळं त्या शेअरमध्ये जी काही मोमेंटम होतोय आणि त्या मोमेंटमचा जर का इम्पॅक्ट nifty fiftyवरती पडतोय आणि त्या केवळ nifty fiftyच्या आपण त्या प्राईसला बघून जर का आपण म्हटलं की मार्केट आजचं स्ट्रॉंग आहे, बुलिश आहे किंवा स्ट्रॉंग बेरिश आहे जर का आपण असं म्हणायला लागलो तर ते कितपत योग्य ठरेल, हा बऱ्याच लोकांना कंटिन्युअसली प्रश्न पडत होता. आणि म्हणून स्टॉक एक्सचेंजनी या गोष्टीवरती काम केलं आणि साधारणपणे जानेवारी दोन हजार वीस नंतर nifty fifty equal weight इंडेक्सची स्थापना झाली किंवा इंट्रोडक्शन केलं एन एस सीनी. तर हे particularly Nifty fifty equal weight index तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टवरती बघू शकता. जसं तर या ठिकाणी प्रामुख्याने जर का आपण समोर माझ्या स्क्रीनवरती बघाल तर या ठिकाणी मी दोन इंडेक्स लावलेले आहेत, एक रेग्युलर nifty fifty आणि दुसरा Nifty fifty equal weight index आहे. डाव्या साईडचा इक्वल वेट आहे आणि उजव्या बाजूचा nifty fifty इंडेक्स आहे. तर या पर्टिक्युलर चार्टला बघून आपल्याला आपलं ट्रेडिंग करताना किंवा आपण अनालाइज करताना खूप हेल्प होऊ शकते. जसं आता या ठिकाणी मी माझे काही पर्सनल ऑब्झर्वेशन्स तुमच्यासोबत मी शेअर करू इच्छितो. आता या ठिकाणी जर का आपण नीट बघाल तर या पर्टिक्युलर चार्टचा जर का आपण नीट अभ्यास केल्यानंतर काय लक्षात येतंय की रिसेंटली रिसेंटली जो काही nifty ने एक पीक बनवलेला होता, जर का आपण या ठिकाणी बघितलं अठरा सप्टेंबरचा, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एक रिसेंट पीक बनलेला होता आणि आपण रेग्युलर nifty फिफ्टीचा हा पीक बघितला आणि त्याच वेळी जर का आपण nifty fifty इक्वल वेटचा जर का आपण हा पीक बघितला तर या दोन्ही पीकमध्ये डिफरन्स काय आहे? तर या ठिकाणी nifty फिफ्टीमध्ये क्लिअर कट आपल्याला डाव थेरीप्रमाणे एक हायर हायज आणि हायर लोचं स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी फॉर्म होताना दिसतंय. परंतु त्याच वेळी जर का आपण nifty fifty बघितला तर nifty फिफ्टीमध्ये काय झालं, या ठिकाणी हा एक या ठिकाणी हाय बनलेला आहे आणि या ठिकाणी एक लोअर हाय बनलेला आहे. म्हणजे या पर्टिक्युलर प्रिडिक्शनकडे बघितल्यानंतर किंवा आपण चार्टला अभ्यास करायला गेल्यानंतर आपल्याला काय वाटतं की या ठिकाणी मार्केट थोडंसं वीक होतंय की काय, एक आपल्याला या ठिकाणी अननेसेसरी शंका उपस्थित होऊ शकते. परंतु nifty fifty इक्वल वेट इंडेक्समध्ये जर का बघितलं जिथं सर्वच्या सर्व पन्नास कंपन्यांना इक्वल वेटेज दिलेलं आहे, त्या पर्टिक्युलर चार्टकडे बघितल्यानंतर क्लिअर कट तुम्हाला हे जे स्ट्रक्चर या ठिकाणी तुम्हाला हायर हायज आणि हायर लोचं आहे ते अबाधित राहिलेलं दिसतंय. म्हणजेच हे आपल्याला अनालिसिस करण्यासाठी डायरेक्शन देऊ शकतं की अजूनही मार्केटमध्ये एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम येऊ शकतो पुढच्या काळामध्ये. आणि समजा आता या ठिकाणी हा रिसेंट पीक जर का पुढच्या काळामध्ये वरच्या साईडला ब्रेक जर का झाला तर हा तुम्हाला या ठिकाणी हा जो काही इमिजिएटली जो हिस्टॉरिकली nifty मध्ये बनलेला होता तो पीक कधीचा होता, तर तो पीक होता तीस जून दोन हजार पंचवीसचा. तर त्याही पीकला अपसाईडला ब्रेक होताना आपल्याला दिसू शकतो. आणि ॲक्च्युली जो हर्डल किंवा रेझिस्टन्स जो येऊ शकतो तो या ठिकाणी ही जी गॅप आपल्याला वरच्या बाजूला दिसते किंवा या ठिकाणी ही इथे जी काही गॅप दिसते त्या पॉईंटला येऊन कुठे एक हर्डल मार्केट घेताना दिसू शकतं. हे एक माझं पर्सनल एक ऑब्झर्वेशन आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथून पुढच्या काळामध्ये जर का रेग्युलर बेसिसवरती nifty fifty इक्वल वेट इंडेक्सचा देखील आपण अभ्यास करत राहिलो आणि त्याची तुलना आपण nifty फिफ्टीसोबत जर का करत राहिलो तर आपल्याला त्यातल्या त्यात एक चांगलं एज आपल्या अनालिसिसमध्ये निश्चितपणे मिळू शकतं. तर ही एक छान अपडेट होता तुमच्याकरता, एक छान या ठिकाणी मला अंदाज आला की बाबा ही गोष्ट खूप कमी लोकांना माहिती आहे, कारण की मी माझ्या काही कलिगसोबत काही मित्रांसोबत डिस्कशन करत होतो स्टॉक मार्केटमधल्या, तर त्यांच्याकडनं माझ्या लक्षात आलं की बाबा ही गोष्ट खूपच कमी लोकांपर्यंत डिलिव्हर झालेली आहे. त्यामुळं इंटेन्शनली हा या ठिकाणी मी हा व्हिडिओ अपडेट केलेला आहे. तर होपफुली ही माहिती तुम्हाला आवडलेली असेल. जर का आवडली असेल तर डेफिनेटली या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे स्टॉक मार्केटमधले जे काही फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.